नमस्कार, मी Sunita fashion designer. आज एका अशा नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. तर मी ही एक आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे कॉड पायपिंगची. हे माझ्या एका सबस्क्रायबरचे कमेंट बॉक्समध्ये त्यांनी कमेंट केलेला आहे की ताई तुम्ही कॉड पायपिंग एक वेळेस यूट्यूब चॅनलवर तुम्ही टाका. तर मी ही कॉड पायपिंग एक करून घेतलेली आहे, त्याचे व्हिडिओ मी एडिटिंग करून वगैरे टाकते. तर ह्या ब्लाउजची तुम्ही फिनिशिंग वगैरे बघू शकता. सर्वात आधी हे पफ स्लीव्ह घेतलेला आहे वरच्या साईडला आणि ही पायपिंग आतमधल्या साईडची आहे आणि ही वरच्या साईडची. वरच्या साईडने अशा प्रकारे ही फिनिशिंग दिसते. वरच्या साईडला बघा अशा प्रकारे ही कॉड पायपिंगची फिनिशिंग एकदम अशा बारीक हे कॉड वापरून घेतलेला आहे. साईज त्याचा टेन टेन ट्वेल्व काहीतरी आहे, टेन बाय ट्वेल्व. हे एवढी जाड असते ही दोरी कॉड पायपिंगची. ह्या अशा प्रकारे ही कॉड पायपिंग घ्यायची आहे. आणि परत एक हे मी फिटिंगचा पण एक प्रॉब्लेम तुमच्या सोबत शेअर करते. ज्या कुणाला जर हे फिटिंगचाही प्रॉब्लेम होत असेल तर हे फिटिंगचं पण मी एक व्हिडिओ बनवून टाकते. हे फिटिंग मध्ये बघा हे किती छान फिनिशिंग आहे, फिटिंग केलेली आहे. हे अशा हे हे दोन पॉइंट आहेत जे स्लीव्हचे हे जॉईंट मिळत आहेत. हे जॉईंट एकदम अशा साईडने फिक्स आले पाहिजे अशा. तर अशा प्रकारे हे जर जॉईंट एकाच ठिकाणी असे फिक्स जर आलं तर आपले काहीच फिटिंग मध्ये प्रॉब्लेम होत नाही, खाली वरी नाही आलं पाहिजे. तर हे झालं माझे फिनिशिंग आणि फिटिंगचे तुम्हाला हे पण दाखवून दिले. आता तो चला तर आपण पुढे व्हिडिओ पाहू पायपिंग कशी बनवायची आहे ते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा तरच तुम्हाला सविस्तर समजून जाईल की पायपिंग कशा प्रकारे करायची आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब पण करत जा. चला तर मग आपण हे पुढचा व्हिडिओ पाहू. तर हे अशा प्रकारे मी कॉड पायपिंग साठी हे कापड आणून ठेवलेलं आहे. तर ह्या कापडचं आपल्याला हे अशा प्रकारे दीड दीड इंचाचा आपल्याला उरेप मध्ये हे कापड मध्ये हे कट करून घ्यायचे आहे. जेवढे गळ्याला पट्ट्या लागत असतील तेवढ्या. तर हे सेम दीड दीड इंचावरती आपल्याला हे मार्किंग करून कट करायचं किंवा तुम्हाला जर अंदाजा जर असेल तर अशी डायरेक्ट पट्टी कट करायची आहे.
तर अशा प्रकारे हे दोन ते तीन. आता हे कपडा लहान आहे तर आपल्याला हे दोन तीन तरी पट्टी लागतील. जर मोठा असेल तर दोन मध्ये होऊन जाईल. आता हे संपत आलेलं आहे कापड. अशा प्रकारे हे उरेप पट्ट्या मी तीन कट करून घेतलेल्या आहेत. तर हे अशा क्रॉस मध्ये आहे तर आपल्याला अशाच क्रॉस मध्येच लावून घ्यायचे आहे. उरेपवर उरेप ठेवून असे तिरकस मध्ये लावून घ्यायचे आहेत हे. अशा प्रकारे हे दोन जॉईंट करून हे अशा प्रकारे आपल्याला हे उरेप मध्ये जॉईंट करून घ्यायचे. हे अशा प्रकारे हे पण आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, दोन्ही पण आपल्या सोयीच्या साईडला मधल्या साईडला जायला पाहिजे हे जॉईंट. तर हे आपल्याला हे कॉड पायपिंगचा आता धागा घ्यायचा आहे. माझ्या ह्या मशीनला कॉड सेटिंग केलेली आहे, तर आपल्याला ते कॉड सेटिंग असल्यास ते व्यवस्थित ते कॉड त्याच्याने फिट फिक्स मध्ये बसतो. जर हे अशा प्रकारे जर कॉड सेट केलेला नसेल किंवा तुमच्यापाशी जर लहान मशीन असेल तर त्याच्यासाठी आपल्याला सिंगल फूटचा वापर करायला पाहिजे. सिंगल फूटचा जर वापर करून पायपिंग बनवायची असेल तर त्याच्यासाठी पण तुम्ही कमेंट करा, तर मी त्याचा पण एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी त्या मशीनवर सिंगल फूटने किंवा ह्याच मशीनने सिंगल फूटने कसे बनवायचे आहे ते पण दाखवते. तर अशा प्रकारे हे दोन्ही बोटाच्या मध्ये आपल्याला धरायचा आहे हे धागा कापडा सोबतच आणि अशा प्रकारे स्टिच मारून घ्यायचे. बराबर आपल्याला त्या साईडने धाग्याच्या एकदम साईडने स्टिच जाते. हे अशा प्रकारे पूर्ण ती पायपिंग करून घेते मी. हे स्ट्रेट स्ट्रेट मध्ये कट करून घ्यायचं, अशा क्रॉस मध्ये असेल ते नाही ठेवायचं आहे. तर हे आपल्याला आपल्या मेन फॅब्रिक समजा ब्लाउज वर आपल्याला हे अटॅच करायचं आहे. हे तर आपलं कापडवरती झालेलं आहे. तर आपल्याला याची मार्जिन जेवढी आपण गळ्यासाठी सोडलेली आहे तेवढ्या मार्जिनवर आपल्याला अशा प्रकारे ठेवून तेवढ्या दुरूनच आपल्याला ठेवायचं आहे. तर हे अर्धा इंच मी बाहेरच्या साईडला ठेवते फोल्ड करण्यासाठी आणि आपल्याला त्याच्यावरतीच ते मार्किंग वरती अशा प्रकारे ठेवून स्टिच मारून घ्यायचे आहे. पूर्ण अशाच प्रकारे आता हे पायपिंग अशाच प्रकारे हे लावून घ्यायचे आहे. खालच्या साईडला थोडं थोडं वर करून पाहायचं आहे. तर आपलं कुठं आपण ठेवतो आणि कुठून शिलाई करतो आपल्याला माहिती असलं पाहिजे. नसता काय होतं, आपण डायरेक्ट जर शिलाई मारलं तर खालच्या साईडचा कापड कमी जास्त होतो. तर आपल्याला हे थोडं थोडं स्टिच मारत वरच्या साईडला करून बघायचं आहे. आपलं थोडं थोड्या स्पेसवर जास्तीत जास्त हे राऊंड जिथं असते ना त्या साईडला तर नक्की पाहायचं आहे. अशाच प्रकारे हे पूर्ण लावून घेतले. इथे पण आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. आता हे जिथे राऊंड आहे ना त्या साईडला आपल्याला नॉचेस द्यायचे आहे. जिथे राऊंड आहे तिथेच द्यायचं आहे. जर तुम्हाला द्यायची इच्छा असेल तर तुम्ही सर्व जागी पण देऊ शकता, अजून छान पायपिंग येईल. पण मी फक्त राऊंड साईड मध्येच आपले हे नॉच देते, छान बसते पायपिंग. पूर्ण जागी नाही केलं तरी चालते. जर अजून छान जर पायपिंग करण्यासाठी आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता. हे अशा प्रकारे पूर्ण मी राऊंड जिथे आहे तिथे हे नॉच करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे जे एक्स्ट्रा सोडलेलं आहे मधल्या साईडला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. तर हे अशा प्रकारे आपल्याला मधल्या साईडला फोल्ड करायचं आहे. जेवढे मार्जिन आहे ना तेवढ्या साईडला आपल्याला हे अशा प्रकारे मधल्या साईडला फोल्ड करायचं आहे. जास्तही नाही करायचं, कमी नाही करायचे, सेम आपल्याला हे अशी फोल्डिंग ठेवायची आहे. सेम फोल्डिंग जर ठेवली तर मधल्या साईडला पण एकदम व्यवस्थित येते. नसता आपण धरण्यामध्ये जर कमी जास्त जर केला आहे कापड, म्हणजे फोल्डिंगचं जे मी कापड आता फोल्ड करत आहे ना ते म्हणत आहे मी, जर हे कमी जास्त जर केला तर आपल्याला मधल्या साईडने फिनिशिंग नाही दिसत किंवा मग असं उचलल्या जातो बोट वगैरे. तर अशाच प्रकारे सेम ठेवायचे आहे तेवढीच मार्जिन फोल्ड करता वेळेस. अशा प्रकारे हे पण फोल्डिंग करून घ्यायचे आहे. जे पुढे मी ह्याला पण सोडले होते आतमधल्या साईडला फोल्ड करून हे पण हे फोल्ड करून घेतलेलं आहे. आता राहिला हे एक्स्ट्रा कपडा, एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे मधल्या साईडने जे पण राहिलेलं आहे ते. जर हे जर नाही कट केला तर आपण जे फोल्डिंग करतो त्यावेळेस ते कापड बाहेर निघल्यासारखा दिसतो, त्याच्यासाठी आपल्याला हे क्लीन करायचं आहे. जर तुम्ही फिक्स जर दीड इंचाचा जर घेतला तर हे कट करण्याची थोडी पण येत नाही, पण तेवढी दीड दीड इंच मार्किंग करून कट करायला खूप टाइम वेस्ट होतो, म्हणून मी हे डायरेक्टच कट करून घेते. अशा प्रकारे हे एक्स्ट्रा असलेलं हे कट करून घ्यायचं आहे.
हे बघा, इथल्या साईडला बघा जास्त आहे ना, तर हे असं बाहेर निघलं असतं. हे अशा प्रकारे आता मधल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि फिक्स आपलं जेवढं एक टंचनची मार्जिन समजा एक फूट आहे ना, ते एक फूट तिकडं बसलं पाहिजे आणि सेंटरला बराबर हे आलं पाहिजे. तर अशा प्रकारे जर घेतला तर बराबर येईल, नाहीतर मग तुम्ही लक्ष करून पहा तर कशा प्रकारे हे आपल्याला पायपिंग करायचे आहे. तर हे अशा आतमधल्या साईडला असे फोल्ड करत थोडे थोडे एक एक टेन्शन वरती सेम अशाच प्रकारे मार्जिन सेम घ्यायचे आहे हर टाइम, म्हणजे ते स्टिच करता वेळेस स्ट्रेट शिलाई आली पाहिजे, कमी जास्त कमी जास्त नाही घ्यायला पाहिजे. कमी जास्त जर घेतलं तर त्याची फिनिशिंग बराबर नाही दिसत. वरच्या साईडनं पण एकदम आपण शिलाई मारतो ते बी सेम दिसले पाहिजे, कमी जास्त नाही दिसले पाहिजे. अशा प्रकारे हे सेम मार्क अशा प्रकारे शिलाई स्टिच करून घ्यायची आहे. ते हे पूर्ण अशा प्रकारे स्टिच करून झाल्यावर ते हे फायनल लुक, हे तुमच्या कॉड पायपिंगचं हे फायनल शिलाई आहे. अशा प्रकारे हे पूर्ण स्टिच करून घेतल्यावरती हे तुम्हाला दाखवते. तर अशाच प्रकारे जर तुम्हाला काही नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर जे तुम्हाला जर हार्ड जात आहे त्या प्रकारचे जर तुम्हाला पाहायचे असतील तर कमेंट करा, तर मी हे अशा प्रकारे मी दाखवते. तर हे झालेले आहे कॉड पायपिंगची ही लास्ट शिलाई. अशा साईडने बघा, मधल्या साईडला सेम आणि बाहेरल्या पण साईडने सेम अशाच प्रकारे येतो. अशा प्रकारे जर ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायचा, स्किप न करता व्हिडिओ पाहिला आणि कसा वाटला हे कमेंट करा. धन्यवाद.